हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच देशांचा यशस्वी दौरा पूर्ण करून भारतात परतले. या महत्त्वपूर्ण दौऱ्यात त्यांनी घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या पाच देशांना भेटी दिल्या. पंतप्रधानांनी या दौऱ्यात भारतासोबत संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं या देशांच्या प्रमुखांसोबत चर्चा केली. गुरुपौर्णिमा आज साजरी होते आहे. अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाणाऱ्या गुरुजनांच्या चरणी कृतज्ञतेचं वंदन करण्याचा हा दिवस आहे. संतनगरी शेगावमध्ये देखील गुरुपौर्णिमेचा सण उत्साहात साजरा करण्यात येत आहे. नागपुरात साई मंदिर, विविध दत्त मंदिरं आणि गजानन महाराज मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त विविध आयोजनं करण्यात आली आहे. राज्य सरकार आज महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेत मांडणार आहे. आजच्या दिवसाच्या कामकाजात त्याचा उल्लेख करण्यात आलाय. यापूर्वी हे विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं होतं. या समितीच्या कामकाजाचा अहवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल विधानसभेत सादर केला. सुमारे बारा हजार नागरिकांनी समितीकडे त्यांची मतं पाठवली होती. समिती सदस्यांच्या सूचनेनुसार विधेयकात बदल केल्याचं बावनकुळे म्हणाले. आरोग्य विभागाच्या पायाभूत सुविधा भक्कम करण्यासाठी ग्रामीण आणि शहरी भागात लोकसंख्यानिहाय आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी काटेकोर नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. नागरी क्षेत्रातल्या आरोग्य प्रकल्पांच्या कामांसाठी प्रत्येक पालक सचिवांनी नियोजनबद्ध कार्यक्रम आखून या कामांना गती द्यावी, तसंच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जास्तीत जास्त सेवा ऑनलाईन उपलब्ध करून आपले सरकार संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात याव्या, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या. महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये भारतानं काल मँचेस्टर इथं झालेल्या चौथा सामना जिंकून मालिकेत इंग्लंडविरुद्ध तीन एक अशी विजयी आघाडी घेतली आहे. इंग्लंडच्या संघानं प्रथम फलंदाजी करत दिलेलं एकशे सत्तावीस धावांचं लक्ष्य भारतीय महिलांनी अठराव्या षटकात पूर्ण केलं. पुरुषांच्या क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड दरम्यान तिसरा क्रिकेट कसोटी सामना आजपासून इंग्लंडच्या लॉर्ड मैदानावर खेळवण्यात येणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.